वाहतुकीचा पार्क तयार करून मुलांना दिले वाहतुकीच्या नियमांचे धडे. रयत शिक्षण संस्थेच्या नाशिकमधील न्यू इंग्लिश स्कूल आडगावमध्ये दिनांक 19/12/2023 रोजी क्रीडा महोत्सव व बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे उपक्रमशील असे क्रीडा शिक्षक श्री फुलमाळी संतोष यांनी विद्यालयातील स्काउटच्या मुलांच्या मदतीने वाहतूक पार्क तयार करत त्यामध्ये वाहतुकीचे दिशादर्शक चिन्हे व हेल्मेटचा उपयोग समजावून सांगत जनजागृती केली. आज देशामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर अपघात होत असतात. याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणे होय. तसेच वाहतुकीच्या दिशादर्शक चिन्हांची माहिती न होणे, हेल्मेटचा उपयोग न करणे हे मुद्दे लक्षात घेत क्रीडा शिक्षक श्री संतोष फुलमाळी यांनी वाहतूक पार्क तयार करत मुलांना शालेय जीवनापासून नियमांची माहिती व्हावी व भविष्यात त्यांनी या नियमांचे पालन करण्याबाबत जनजागृती करण्यात आली. फुलमाळी सरांनी तयार केलेल्या या वाहतुकीच्या पार्कच्या संकल्पनेचे श्री भाई माडोदे, जनरल बॉडी सदस्य र.शी. संस्था सातारा, श्री जे. टी. शिंदे, श्री मल्हारी मते, श्री उमेश शिंदे, श्री गोरक्ष लभडे, श्री नारायण लबडे तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ भवर मॅडम या सर्वांनी कौतुक करत ते करत असलेल्या कामाबद्दल शुभेच्छा दिल्या. नाशिक तेज डिजिटलसाठी सुदाम हडदे, नाशिक.
त्या ठिकाणी चिन्ह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल की कशा पद्धतीने रस्त्यावर येणारं जे काही गतिरोधक असेल त्या गतिरोधकच्या मध्ये आपण गाडीचा वेग, वाहनाचा वेग हा कमी करायचा आहे, जेणेकरून की आपण त्या ठिकाणी वाहन हळू त्या ठिकाणी चालवत आपण नेणार आहोत. तर अशी आम्ही या पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळे वाहतुकीच्या नियमांमध्ये आता आपण इथं बघूया की या ठिकाणी वाहतुकीच्या नियमाचं चिन्ह की या ठिकाणी नो पार्किंग म्हणजे आपण या ठिकाणी थांबू शकत नाही किंवा जाऊ शकत नाही, अशा पद्धतीचे चिन्ह आपल्याला या ठिकाणी या हिरव्यागार अशा या पार्क आपण हे पाहू शकतात. आमचे विद्यार्थी आणि इयत्ता नववीच्या मुलांनी खूप मेहनतीने हा पार्क या ठिकाणी तयार केलेला आहे. तर आपण आता पुन्हा पार्कमध्ये या ठिकाणी वेगवेगळे स्कूल की शाळा असताना बऱ्याचदा अनेक जण हॉर्न वाजवतात, त्या हॉर्नचा उपयोग त्यांनी करू नये म्हणून आम्ही या ठिकाणी नो हॉर्न या साईनवरून की आपण इथं हॉर्न वाजवायचा नाही. या ठिकाणी शाळेमध्ये शाळा असेल, हॉस्पिटल असेल, त्या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांनी शांतता किंवा त्या ठिकाणी वाहन चालकांनी त्या ठिकाणी कुठलाही हॉर्न वाजवू नये.